शिरूर हवेलीचे माजी आमदार तथा पीडीसीसी बँकेचे संचालक ॲडव्होकेट अशोक पवार यांनी शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदेरे यांच्या अध्यक्षतेखाली शिरूर येथील शाखेच्या सभागृहात तालुक्यातील सहकारी सोसायट्यांची आढावा बैठक घेतली. यात अनिष्ट तफावतींमध्ये असणाऱ्या व इतरही सोसायट्यांच्या प्रतिनिधींना बोलावून समस्या जाणून घेण्यात आल्या, तर काहींवर कारवाईचा बडगा देखील उगारण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. या बैठकीला विविध सोसायट्यांचे सचिव, चेअरमन, संचालक तसेच पीडीसीसी बँकेचे सहाय्यक सरव्यवस्थापक विठ्ठल वाघ, शिरूर तालुका विभागीय अधिकारी सचिन रणदिवे तसेच अनेक अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष सुनील चांदेरे यांच्याकडून याबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
मी सुनील चांदेरे, उपाध्यक्ष, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. आज पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शिरूर तालुक्याच्या अनिष्ट तफावती असणाऱ्या सोसायट्यांसंदर्भात पुढील कार्यवाही करण्यासाठी आपल्या तालुक्याचे माजी आमदार व संचालक आदरणीय अशोकबापू पवार यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक घेण्यात आली. या बैठकीला विभागीय अधिकाऱ्यांपासून सर्व विकास अधिकारी, संस्थेचे सचिव, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ उपस्थित होतं आणि या बैठकीमध्ये एक ठोस निर्णय घेण्यात आला. शिरूर तालुक्यामध्ये एकंदरीत एकूण 128 सोसायट्या आहेत. त्याच्यापैकी 27 सोसायट्या या अनिष्ट तफावतीमध्ये होत्या. त्याच्यापैकी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये प्रयत्न करून बापूंच्या नेतृत्वाखाली आपण जवळजवळ 15 सोसायट्या त्याच्यामधून बाहेर काढायला यशस्वी ठरलो. आता त्यापैकी फक्त 12 संस्था या अनिष्ट तफावतीमध्ये आहेत. त्या बाहेर काढण्यासाठी ठोस प्रयत्न करणं आवश्यक आहे आणि त्याच्याकरता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना आम्ही सर्व संचालकांनी त्यांच्या कानावरती घालून या संस्थांकरता जवळजवळ 20 कोटीचं बजेट त्या ठिकाणी देण्यात आलं. त्याच्यापैकी बहुतांश संस्थांना त्याच्यापैकी 10 लाख, 15 लाख, 20 लाख असे पैसे देऊन त्या संस्था आम्ही बाहेर काढण्यामध्ये यशस्वी ठरलो. आता आपल्यापैकी या 12पैकी जवळजवळ 5 ते 6 संस्था यांना जर व्यवस्थित पद्धतीने त्यांनी प्रस्ताव दिला तर ते पैसे देऊन त्या संस्था आपण जवळजवळ निम्म्यापेक्षा अधिकच्या संस्था ह्या अनिष्ट तफावतीमधून त्या ठिकाणी बाहेर काढायला आम्ही यशस्वी ठरू असा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी विश्वास वाटतो. आज पुणे जिल्ह्यातल्या 1339 सोसायट्यांपैकी जवळजवळ 203 सोसायट्या त्या ठिकाणी अनिष्ट तफावतीमध्ये आहेत. मागच्या काळामध्ये 140 होत्या, त्याच्यामध्ये 60ची भर पडली आणि याला प्रामुख्यानं काही घटक जे जबाबदार आहेत त्याच्यामध्ये एक सांगता येईल की मागच्या काळामध्ये विधिमंडळाची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीच्या निमित्तानं कर्जमाफीची देखील त्या ठिकाणी घोषणा करण्यात आली. तर मला एक सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचे की कर्जमाफी होईल का नाही हा निर्णय घेण्याचा सर्वस्वी अधिकारी हा राज्य शासनाला आहे. त्याच्यामध्ये दादांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु आपण जे थकीत कर्ज आहे ते जर अशाच पद्धतीने बुडवत गेलो, अनिष्ट तफावतीमधील संस्था जर त्या ठिकाणी लिक्विडेशनमध्ये जर निघाली तर आपली संस्था त्या ठिकाणी अस्तित्वात राहणार नाही, शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी अन्याय होईल. आपली जी शिरूर संस्था आहे त्या शिरूर संस्थेमध्ये देखील तुम्ही पाहिले की आता कशा पद्धतीचा कारभार झालेला आहे. त्याच्याकरता देखील येणाऱ्या 11 तारखेला आदरणीय माजी आमदार आणि संचालक अशोक बापू यांच्या उपस्थितीमध्ये आपण बापूंच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी बैठक घेणार आहोत आणि त्या बैठकीमधून ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झाला आहे त्यांना न्याय देण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्जच घेतलं नाही त्या शेतकऱ्यांना नव्यानं कर्ज कसं देता येईल त्याच्याकरता लगतची जी सोसायटी आहे त्या संचालक मंडळाला विनंती करून त्यांचं कममंजुरी तातडीने करून त्यांना त्या विभाग त्या सोसायटीतून कर्ज देण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. ऑडिटर साहेबांकडनं ज्या काही चुका झाल्या असेल त्याच्याकरता जॉईंट रजिस्ट्रार आणि DDR साहेब यांची जॉईंट मिटिंग साधारणतः सोमवारी घेण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. येणाऱ्या 19 तारखेला 19 डिसेंबरला गुरुवारी देखील आपण त्या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्य कचेरीमध्ये बसून आपण त्या ठिकाणी ह्या सर्वांचं सोल्युशन काढण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम संचालक बापूंच्या नेतृत्वाखाली आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून करता आजची बैठक ही अतिशय यशस्वीपणे त्या ठिकाणी पार पडलेली आहे. बापूंनी या ठिकाणी बसून जागेवरती चेअरमन, व्हाईस चेअरमन, जबाबदार सिनियर संचालकाला त्या ठिकाणी फोन लावले आणि त्याच्यामधून बहुतांश वसूल होण्याचा एक आशेचा किरण याच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. आपल्याला केंद्रामध्ये सहकार मंत्री अमित भाई शाह यांनी आपल्याला संगणक दिलेले, प्रत्येक सोसायटी त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये संगणकीकरणाद्वारे आपले सगळे व्यवहार होणार आहेत. कममंजुरीला देखील जेवढा वेळ लागत होता तो आता लागणार नाही. कममंजुरी देखील आपली त्या ठिकाणी संगणकावरती आलेली आहे आणि अशा पद्धतीने एक गतिमान कारभार आपल्याला त्या ठिकाणी करण्याचा आपला प्रयत्न आहे. अरे जर 203 सोसायटी अनिष्ट तफावतीमध्ये असेल तर त्यांना इष्टमध्ये कसं आणायचं त्याच्याकरता आमचा हा तातडीचा प्रयत्न आहे. मला 100% खात्री आहे की शिरूरमधला शेतकरी हा अत्यंत प्रामाणिक आणि सरळ मार्गे असणारा शेतकरी आहे. 100% तो घेतलेलं कर्ज त्या ठिकाणी परतफेड त्याची केल्याशिवाय राहणार नाही आणि या संस्थांना अनिष्ट तफावतीमधून बाहेर काढण्यासाठी तो प्रयत्न करेल असा मला त्या ठिकाणी विश्वास वाटतो. पुन्हा एकदा बापूंच्या नेतृत्वाखाली आपण या शिरूर तालुक्यामध्ये अनिष्ट तफावतल्या संस्था त्या ठिकाणी इष्टमध्ये आणण्यासाठी 100% यशस्वी होऊ असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.